गडमुडशिंगी इथल्या वसगडे गावच्या हद्दीलगत असणाऱ्या माळी मळ्यात राहणाऱ्या राजेश अण्णासो माळी यांच्या दारात 4 दिवसात 2 वेळा भानामतीचा प्रकार घडलाय. त्यामुळं माळी कुटुंब भयभीत झालंय. भानामतीचा प्रकार करून लोकांमध्ये भीती निर्माण करणाऱ्या व्यक्तींवर कारवाई व्हावी अशी मागणी होतीये. कर्वे तालुक्यातील गडमुडशिंगी इथले राजेश अण्णासो माळी हे वसगडे गावच्या हद्दीलगत असणाऱ्या माळी मळ्यात कुटुंबासह राहत आहेत. त्यांच्या दारात पहाटे भानामतीचा प्रकार घडला. राजेश माळी पहाटे 3:30च्या सुमारास देवदर्शनासाठी जाण्याच्या तयारीत असताना त्यांच्या दारासमोर 3 मोठ्या बाहुल्या, 2 लहान बाहुल्या अशा 5 बाहुल्या, 3 धारी लिंबू, 4 शंख, 2 अंडी, काळा आणि रंगीत दोरा, मोहरीचं तेल, हळद, कुंकू, उलट्या पिळाचा पंचधातूचा खिळा असं साहित्य दिसून आलं. विशेष म्हणजे त्यातील 2 बाहुल्यांचा गळा दोरीनं आवळल्याचं दिसून आल्यानं माळी कुटुंबियांचा थरकाप उडाला. हे दृश्य पाहून क्षणभर राजेश माळी यांची बोबडी वळली. त्याचवेळी योगायोगानं गांधीनगर पोलीस ठाण्याचे गस्ती पथकातील कर्मचारी जात होते. त्यांनी कुटुंबाकडे चौकशी केली असता ही घटना त्यांच्याही निदर्शनास आणून दिली. पोलिसांनी माळी कुटुंबियांना धीर दिला. तसंच त्यांनी उजाडेपर्यंत परिसरात गस्त घालून संशयितांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. 2 दिवसांपूर्वी सुद्धा माळी कुटुंबाच्या मागील बाजूच्या दारामध्ये अशाच प्रकारचा भानामतीचा प्रयोग केला होता. त्यावेळी या कुटुंबानं दुर्लक्ष केलं होतं. या घटनेची माहिती मिळताच राजाराम साखर कारखान्याचे संचालक तानाजी पाटील यांनी कार्यकर्त्यांसह माळी कुटुंबाची भेट घेऊन त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला. अशा अघोरी प्रकारामुळे गडमुडशिंगीमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून अंधश्रद्धा पसरवून भीती घालणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी होतीये.